नमस्कार, आईसाहेब वस्त्रममध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मस्त अशा कॉटन बेस साड्या घेऊन आलेली आहे, छान अशा सिल्क पॅटर्न मधील साड्या घेऊन आलेली आहे, सुंदर कॉन्ट्रास्ट असलेल्या आणि मस्त अशा ऑर्गेन्झा पॅटर्न मधील, खास तुमच्या आग्रहास्तव. तर छान अशा साड्या बघूया. पहिला मस्त अशा चंद्रकोर पॅटर्न जी मी वेअर केली आहे तो कलर पॅटर्न बघूया. अतिशय छान अशी साडी फक्त सहाशे रुपये. खास ही साडी दाखवण्यामागचं कारण, ही साडी दाखवण्यामागचं कारण म्हणजे बल्कमध्ये ऑर्डर आलेली आहे आपल्याला आणि ती ऑर्डर खास मी तुमच्या समोर दाखवतीये, कारण लक्षात येईल की सुंदर आहेराला घेण्यासाठीचा हा बेस्ट पॅटर्न आहे. या व्हिडिओ मार्फत लक्षात येईल की साडी ओपन केल्यावर कशी दिसतेय, याचा पदर, याचा ब्लाऊज पीस, अतिशय सुंदर फॅब्रिक आहे याचा सिल्कमध्ये, छान असं फॅब्रिक, चंद्रकोर डिझाईन, अतिशय काठाला पदराला मस्त अशी सुंदरशी डिझाईन, कॉन्ट्रास्ट तर खतरनाक आलाय आलाय. तर ऑर्डर आली आहे बल्कमध्ये, तर आहेराला किती उत्तम साडी आहे हे मला नक्कीच दाखवायला आवडेल. तुम्हाला लक्षात येईल, साडी ओपन करून दाखवा हे तुमचा आग्रह होता. सो खास तुमचा आग्रह असतो, खास तुमच्या डिमांडवरून मी ही साडी ओपन करून दाखवतेय. एक साडी यातील पहिला कलर सेट, कलर कॉन्ट्रास्ट बघून घ्या. मस्त असा नेव्ही ब्ल्यू कलर आणि पिंकचा कॉन्ट्रास्ट, सुंदर अशी गोल्डन मध्ये डिझाईन आलेली आहे चंद्रकोरची, अतिशय छान उत्तम अशी पदराला डिझाईन वर्क. तुम्हाला प्रत्येक कलर असा दाखवते जेणेकरून लक्षात येईल वावच मस्तच असा पदर आहे. अतिशय उत्तम असा फॅब्रिक, उत्तम अशी डिझाईन आहे पदराला, भर पदर म्हणता येईल. सुंदर असा बॉर्डर, छान अशी साडी आहे चंद्रकोर मधील. किंमत आहे फक्त सहाशे रुपये, फक्त सहाशे रुपये, फ्री शिपिंग असणार आहे. किंमत आहे फक्त सहाशे रुपये. मी वेअर केला हा कलर बॉटल ग्रीन आहे आणि त्याला मरूनचा कॉन्ट्रास्ट, उत्तम हलकी फुलकी छान, नेसायला फुगणार नाही या नक्कीच. अतिशय उत्तम अशी साडी, मस्त असा हा कलर आहे, तो सुंदर असा कलर आहे रेड कलर आणि त्याला बॉटल ग्रीनचा कॉन्ट्रास्ट, मस्तच कलर आहे. मी वेअर केलाय त्याच्या अगदी उलट, सुंदरच असं उत्तम असं वर्क आहे. परत याचा पदर असं दाखवते जेणेकरून लक्षात येईल. डिझाईन वर्क किती छान आहे, मस्तच. फक्त सहाशे रुपये, फक्त सहाशे रुपये, फ्री शिपिंग. मस्त अशी चंद्रकोर मधील साडी पॅटर्न, छान असा जांभळा कलर आणि त्याला पिंकचा कॉन्ट्रास्ट आहे ना. छान साडी ऑर्डर करायची आहे, स्क्रीनशॉट घ्या आणि पाठवायचं आहे eight three nine zero five one nine six nine six ला. जीपे फ्री शिपिंग असणार आहे, खास तुमच्या आग्रहास्तव. मस्त बल्कमध्ये ऑर्डरी आल्यात, सो खास आहेरासाठीची दाखवण्याची ही साडी पहिल्यांदा दाखवावं म्हटलं, वेअर करून दाखवावं म्हटलं. ब्युटिफुल असा पॅटर्न आहे, फॅब्रिक अतिशय उत्तम आहे. मी वेअर केलाय तो कलर बॉटल ग्रीन आणि मरूनचा कॉन्ट्रास्ट, अतिशय छान सुंदर.
फक्त असं आहे की जास्त क्वांटिटीमध्ये साड्या मागवायच्या, सो लवकर तुमची ऑर्डर पटकन कंप्लीट करता येईल अशा पद्धतीने, म्हणजे टाइम लिमिट हवं असतं बल्कमध्ये जास्त प्रमाणात मागवायचे असतील तर. मस्त असा कलर आहे, अतिशय छान मोरपंखी कलर आणि त्याला मर्जंटाचं ब्युटिफुल असं कॉन्ट्रास्ट, अतिशय सुंदर, वावच लुक अतिशय खतरनाक येणार. पर्टिक्युलर कलरने सुद्धा बनवून देता येतात साड्या, मस्तच कॉम्बिनेशन आहे, पण टाइम लिमिट लागतो, सो वेट. अतिशय उत्तम अशी साडी आहे, मस्तच असं साडी पॅटर्न, उत्तम असा भरपदर, चंद्रकोर पॅटर्न, फक्त सहाशे रुपये किंमत आहे. ब्युटिफुल असा लिनन कॉटन मधील प्रकार आलेला आहे. पट्टू सिल्क म्हणून नाव आहे याचं, पट्टू सिल्क. पट्टू सिल्क मधील डिझाईन अतिशय उत्तम आहे. कॉटन मधील fabric, fabric cotton, linen cotton, मस्तच. ही जी डिझाईन आहे ना ती प्रिंटेड डिझाईन आहे, उठून दिसतीये. पदर अतिशय छान, ब्लाऊज पीस आहे याच्यात अवेलेबल. वाव, मस्तच आहे ना छान साडी. लगेच उत्तम मस्त असा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि पाठवायचा आहे eight three nine zero five one nine six nine सिक्सला. Number मागच्या बाजूला आहेच नंबर, सो नक्की ऑर्डर करायची आहे. फ्री शिपिंग असणार आहे. मस्त असा डिझाईन पॅटर्न ओपन करून दाखवलाय, डिझाईन पॅटर्न आहे. पुढचे डिझाईन बघूया यातले लिनन कॉटन मधील उत्तम डिझाईन आहे, पण गडबड करा कारण लिमिटेड स्टॉक आहे. आवडले ती डिझाईन पटकन उचला, पटकन स्क्रीनशॉट घ्या. लिमिटेड डिझाईन पॅटर्न आहे, मस्तच असं डिझाईन, वाव असं डिझाईन. तुम्हाला जर ब्राऊन, ब्लॅक आणि मस्त असं ऑरेंजचं कॉम्बिनेशन आहे, हे उत्तम दिसतंय. फॅब्रिक अतिशय छान फॅब्रिक आहे, लिनन कॉटन नक्कीच. ब्युटिफुल असा पॅटर्न, नेसेल तशी साडी नेसली जाते. अतिशय उत्तम असा प्रकार. किंमत आहे फक्त पाचशे पन्नास रुपये. किंमत आहे फक्त पाचशे पन्नास रुपये. मस्त असा पॅटर्न, लिनन कॉटन, छान असं ब्युटिफुल असं वर्क आहे, मस्तच डिझाईन वर्क, वाव असा डिझाईन पॅटर्न, वाव असा डिझाईन पॅटर्न, ब्युटिफुल असा डिझाईन पॅटर्न. ही जी डिझाईन आहे ती फ्लॉवरची आहे, मस्त फुलांची डिझाईन आहे, छान असे स्क्वेअर स्क्वेअर चेक्स आहेत त्याला आणि उत्तमच असा खाली सिल्वर टच आहे. कॉन्ट्रास्ट अतिशय छान, ब्राऊनचा टच दिलाय खाली, सो लुक अतिशय छान येणार.
यातील डिझाईन पॅटर्न दाखवतेय जेणेकरून तुमच्या लक्षात येईल, ओपन करून दाखवतेय. हा व्हाईटचा टच आहे, व्हाईट स्काय ब्ल्यू आणि खाली सिल्वर टच. मस्त जसा हा जो आहे तो ब्लाऊज पीस आहे, हा जो तो ब्लाऊज पीस आहे. लिनन कॉटन फॅब्रिक, परत सांगते किंमत फक्त पाचशे पन्नास रुपये. मस्त जसा पदराला डिझाईन वर, व्हाईट मध्ये जो दिसतोय ना हा डिझाईन पॅटर्न, तो लुक खतरनाक येतो, लुक ब्युटिफुलच येतं असा पॅटर्न आहे. व्हाईट मध्ये त्याला लुक अतिशय छान येतं, डिझाईन उठून दिसतंय. फॅब्रिक लिनन कॉटन आहे. सो ऑर्डर करायची आहे तो तो डिझाईन पॅटर्न तुम्ही लगेच स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि eight three nine zero five one nine six nine सिक्सला तुम्ही ऑर्डर करू शकता. ब्युटिफुल असं डिमांड असलेली मस्त अशी डिझाईन, उठावदार डिझाईन आहे, लुक अतिशय छान येणार. हे जे आहे ते त्याचा पद हे आहे, सॉरी ब्लाऊज पीस आहे. सुंदर उत्तम अशी साडी, किंमत फक्त पाचशे पन्नास रुपये, all over India free shipping असणार आहे. उत्तम साडी, ब्युटिफुल लुक येणार अशी छान साडी, लिनन कॉटन. पुढील नेक्स्ट डिझाईन बघून घ्या. मस्त असा ब्लॅक आणि ब्लॅक वरती छान असा flower print, rose flower print. ही जी आहे ते पदर आहे, सॉरी ब्लाऊज पीस आहे आणि हा जो आहे तो पदर आहे. अतिशय छान उत्तम असा डिझाईन पॅटर्न, लिनन कॉटन पट्टू सिल्क मधील ही साडी, पट्टू सिल्क नाव आहे साडीचं. ब्लॅक आणि मस्त अशी फ्लॉवर डिझाईन आहे ना. छान साडी आवडली ना मैत्रिणींनो? नक्कीच आवडणार अशी साडी घेऊन आलेली आहे. Eight three nine zero five one nine six nine सिक्सला message करायचा आहे. तुम्ही फ्री शिपिंग आहे, जीपे केलात तर कॅश ऑन डिलिव्हरीला एक्स्ट्रा चार्ज. मस्त अशा फक्त पाचशे पन्नास रुपयाला. खतरनाक ब्युटिफुल डिझाईन आहे, मस्तच डिझाईन आहे, मला आवडली अशी सुंदर डिझाईन आहे. वाव, ब्राऊन आणि ब्राऊन वरती अतिशय छान असं पेंटिंग प्रिंटेड वर्क असलेलं. हा जो तो पदर आहे, ब्लॅक टच आलाय त्याला, सिल्वर टच खाली काठाला आलाय. अतिशय उत्तम लुक, अतिशय छान येणार. ऑफिशियली ही साडी वेअर करायला अतिशय उत्तम आहे. कोणत्याही वयोगटातील स्त्रियांना ही साडी चालू शकते, तशीच ब्युटिफुल आहे. लेक्चरर असाल, कॉलेजमध्ये प्रोफेसर असाल तर ब्युटिफुलच पॅटर्न आहे कॉलेज लोक साठी, म्हणजे ऑफिशियली खूप छान मस्त असा लुक येणार. सुंदर असा वर्क किती छान आहे बघू शकता, मस्तच. ब्राऊनचा टच आहे, ब्राऊनला मस्त असा क्रीम कलर, येल्लोचा येल्लो कलर टच आहे, ब्राऊन कलर काठाला आणि त्याला सिल्वरचं टच. वाव, मस्तच सुंदर असं fabric, linen cotton. So linen cotton मधील साडी पाहिजे, मस्ट घ्या. आवडली पटकन स्क्रीनशॉट घ्या, कारण तशी सुंदर अशी साडी लिनन कॉटन मधील.
याच्या आतमध्ये कागद असतो तर त्याला लुक व्यवस्थित करतं ते. सॉफ्ट फॅब्रिक आहे, अतिशय मस्त जसा डिझाईन पॅटर्न बघू शकता किती छान आहे डिझाईन पॅटर्न. वाव आहे ना छान लुक, ब्युटिफुल, मस्त दिसणार अशी छान साडी आहे. ही जी आहे ती फुलाची डिझाईन आहे, त्याला चेक्स आहेत, छान असा ब्राऊन टच, सिल्वर काठाला, मस्तच आहे साडी. साडी आवडली मैत्रिणींनो पटकन स्क्रीनशॉट घ्या, लिमिटेड आहे. तुमची डिझाईन जाऊ नये असं वाटत असेल तर नक्की स्क्रीनशॉट घ्या, कारण तसाच ब्युटिफुल असा पॅटर्न आहे. मस्तच, अतिशय उत्तम अशी डिझाईन. परत ब्राऊनचा टच, काठाला वेगळा इंग्लिश कलर आहे. लुक नक्की छान येणार. आपल्याकडे कस्टमर रिव्ह्यूज आहेत, नक्कीच ब्युटिफुल असे मेसेजेस आणि छान असं पिक्चर फोटो काढलेले आहेत. हा कलर परत आला आणि हा लास्ट. वाव, नाजूकशी डिझाईन आहे बरं का ही. ही जी डिझाईन आहे ती नाजूक आहे, अतिशय उत्तम, सिंपल सोबर. कुठलंही जर झॅक झँकपँक आवडत नसेल, ओव्हर ओव्हर असं चकमक आवडत नसेल, सिंपल सोबर, सिंपल सोबर, मस्त असं खाली फक्त छोटासा स्लाइटली सिल्वरचा टच दिलेला आहे. अतिशय उत्तम अशी डिझाईन पॅटर्न आहे, अतिशय छान लुक येणार अशी छान साडी. लिनन कॉटन मधील पट्टू सिल्क, पट्टू सिल्क साडी, किंमत आहे फक्त आणि फक्त पाचशे पन्नास रुपये. All over India free shipping असणार आहे. चला तर छान अशी सलम सिल्क साडी बघूया. सलम सिल्क पॅटर्न खूप ऑर्डर झाली. मस्त असा कुंकू कलर आणि त्याला मोरपंखीचं खाली काठाला वर्क, कॉन्ट्रास्ट सिल्क पॅटर्न आहे, सेमी सिल्क पॅटर्न आहे, मस्त असा पदर आहे आणि उठावदार अशी डिझाईन आहे जी ऑल ओव्हर आहे. ही जी डिझाईन आहे ती ऑल ओव्हर असणार आहे. सलम सिल्कची प्राइस आहे फक्त आणि फक्त तेराशे पन्नास रुपये, फक्त तेराशे पन्नास रुपये. पंधराशे नाही, अठराशे नाही, दोन हजार नाही, फक्त तेराशे पन्नास रुपयाला बेस्ट फॅब्रिक सलम सिल्क साडी. मस्त असा जांभळा कलर, मोरपंखीचा कॉन्ट्रास्ट, आतील डिझाईन तर बघा किती छान दिसतेय, मस्तच लुक येणार, उठून दिसणार आणि अंदाजही येणार नाही असं सुंदर असा कलर पॅटर्न, प्राइसचा अंदाज येणार नाही असा बेस्ट पॅटर्न आहे, ब्युटिफुल लुक येणार अशी छान साडी. मस्त अशी नथ घालायची, छान असं मॅचिंगचं ज्वेलरी वेअर करायची, उत्तमच ब्लाऊज पीस शिवून घ्यायचा, ब्युटिफुल लुक येणार अशी छान साडी. सलम सिल्क साडी, सलम सिल्क किंमत बघा फक्त तेराशे पन्नास रुपये. आणि काय सुंदर कलर आहे, वावच कलर आहे, मस्त असा चिंतामणी कलर आणि त्याला पिंकचा कॉन्ट्रास्ट. लगेच जा घ्यायला पाहिजे, जायला पाहिजे लगेच. आणि लगेच स्क्रीनशॉट घ्या तुम्ही आवडली तर साडी, आणि पाठवायचा आहे eight three nine zero five one nine six nine सिक्सला. बेस्ट पीस आहे, बेस्ट पॅटर्न आहे. आणि याचं ब्रॉकेट ब्लाऊज पीस आहे बरं का, ब्लाऊज पीस आहे ते ब्रॉकेट ब्लाऊज पीस आहे, उत्तम कलर, लगेच ऑर्डर करू शकता. अशी छान साडी, सलम सिल्क साडी.
वाव, लुक अतिशय छान आहे. मस्तच असा पदर, रिच पल्लू. वाव, कलर कसा छान दिसतोय, मस्तच दिसतोय. फंक्शनली अतिशय छान, कोणत्याही कार्यक्रमात लुक अतिशय छान येणार. ब्युटिफुल असा pattern, Salam silk sari, Salam silk all over design आहे आणि last brocade blouse piece contrast असणार आहे. मोठंच्या मोठं ब्लाऊज पीस आहे. एक म्हणजे उंची असलेल्या महिलांसाठी नक्कीच छान साडी आहे. उंची असलेल्या महिलांसाठी उंच आहे साडी. <coughs> लास्ट असा मस्त असा पिंक कलर आहे आणि त्याला मरूनचा कॉन्ट्रास्ट, सॉरी पिंक कलर आणि त्याला मोरपंखीचा कॉन्ट्रास्ट. अतिशय छान साडी, लुक अतिशय छान येणार. हे जे आहे ते पीस आहे ब्रॉकेट ब्लाऊज पीस आणि हा जो आहे तो पदर. उत्तम साडी आहे, फक्त फक्त तेराशे पन्नास रुपये आहे ना. सुंदर साडी, सलम सिल्क साडी, लुक अतिशय छान येणार. अशी छान साडी आहे सलम सिल्क साडी. तुम्हाला व्हिडिओ बघायचे तर तुम्ही इन्स्टाला बघू शकता, इंस्टाग्रामला आईसाहेब वस्त्रमला नक्की फॉलो करा, फॉलो केला नसाल तर. यूट्यूबला सबस्क्राईब करा, नक्की सबस्क्राईब केला नसाल तर. छान छान साड्या तुमच्या आवडीने नक्कीच देण्याचा प्रयत्न असतो. ऑन your demand, खास तुमच्या आग्रह असतो. ऑर्गेन्झा पॅटर्न आणलाय. ऑर्गेन्झा पॅटर्न मधील हा सुंदर असा सोरोस्कीचा व पॅटर्न, वाव अशी डिझाईन, सरोस्की वर्क आहे हे. अतिशय छान अशी लुक येणार, छान साडी, फक्त पंधराशे रुपये. रेड कलर आहे, अतिशय उत्तम डिझाईन वर्क मोराचं, पंधराशे रुपये प्राइस आहे. सुंदर अशी झालर आहे, बघू शकता. मस्त अशी साडी, सरोस्की, शक्ती सरोस्की, उत्तम असा पदराला डिझाईन वर्क, पॅटर्न अतिशय छान आहे, नादखुळा साडी आहे. तर नक्की ऑर्डर करा. ब्युटिफुल असा पॅटर्न, तुमचा आवडता कलर जाऊ नये असं वाटत असेल पटकन ऑर्डर करा. मस्त अशी शक्ती सरोस्की साडी, किंमत फक्त पंधराशे रुपये. ऑर्गेन्झा मधला बेस्ट डिझाईन पॅटर्न आणलाय, सरोस्की वर्क आहे, ऑर्गेन्झा पॅटर्न आहे आणि उत्तम डिझाईन आहे. खतरनाक असा हा जो आहे तो ब्लाऊज पीस असणार आहे. मस्त असा हा पदर बघू शकता, किती छान आहे साडी, वाव साडी आहे, सुपर से ऊपर, मस्तच. हे जे डिझाईन आहे ना हे ऑल ओव्हर असणार आहे. So beautiful, so elegant, just looking like wow. मस्त अशी साडी आहे ना, छान साडी आहे ना, मस्त साडी. तर नक्की मेसेज करा. हा जो कलर आहे तो पिंक कलर आहे, त्याच्यानंतरचा कलर आहे तो छान असा बेंगणी कलर आहे.
फक्त पंधराशे रुपये फ्री शिपिंग असणार आहे, फक्त पंधराशे रुपये. उत्तम अशी नाजूक केलेली डिझाईन वर्क, उत्तम अशी ऑल ओव्हरची डिझाईन. हा जो आहे तो पदर ब्लाऊज पीस असणार आहे. मस्त अशी ऑल ओव्हर हा जो आहे तो पदर असणार आहे. आहे ना छान साडी, मस्त अशी टसल्स आहेत अवेलेबल. आणि काय पाहिजे साडीला, सुंदरच लुक येणार साडी. नक्कीच विचारायला पाहिजे की साडी कुठून आणली आहे. अशी छान साडी आहे, मस्त अशी silk pattern, sorry organza pattern मधील सिल्कीनेस साडी. सिल्कीनेस साडीचं नाव आहे सिल्कीनेस साडी. ब्युटिफुल. तो कलर होता, हा कलर होता आणि हा कलर बॉटल ग्रीन कलर. ह्याची डिमांड असते बरं का बॉटल ग्रीन कलरची, की आम्हाला बॉटल ग्रीन कलर हवा आहे, कारण उत्तम लुक येतं. हा जो आहे तो पीस असणार आहे ब्लाऊज पीस. हा जो आहे तो ऑल ओव्हर डिझाईन वर्क, हा जो आहे तो पदर असणार आहे. टसल्स आहेत छानसे. सिल्कीनेस साडी किंमत आहे फक्त आणि फक्त पंधराशे रुपये. अतिशय उत्तम असा पॅटर्न, डिझाईन, कलर पॅटर्न अतिशय उत्तम. इन्स्टाला व्हिडिओ पडलेले असतात, सो लवकरात लवकर ऑर्डर करू शकता तुम्ही. लगेच ऑर्डर करा, कारण जीपे आले की लगेच साडी जाते, कलर सेट तुमचा जाऊ शकतो. मस्त लुक येणार अशी छान साडी, पिंक कलर. तुम्ही लगेच तुमची ऑर्डर बुक करू शकता. स्क्रीनशॉट मारून पाठवायचा आहे eight three nine zero five one nine six nine सिक्सला. सिल्कीनेस साडी कशी वाटली? ऑर्गेन्झा पॅटर्नमध्ये आहे. सिल्क पॅटर्न मधील सलम सिल्क साडी कशी वाटली? बेस्टच लुक देणारी अशी सुंदर साडी आहे, फक्त तेराशे पन्नास रुपयाला. मस्त असा पॅटर्न लिनन कॉटन मधला कसा वाटला? लुक अतिशय छान येणार अशीच उत्तम डिझाईन आहे या लिनन कॉटन मध्ये. सुंदर अशी मी वेअर केलेली चंद्रकोर साडी कशी वाटली? अतिशय छान डिझाईन मध्ये फक्त सहाशे रुपयाला आहेराला देण्यासाठीची बेस्ट उत्तम पर्याय. तर नक्की ऑर्डर करू शकता. मेसेज करायचा आहे फक्त तुम्हाला eight three nine zero five one nine six nine सिक्सला. जीपे फ्री शिपिंग असणार आहे, कॅश ऑन डिलिव्हरीला एक्स्ट्रा चार्ज. तर नक्की ऑर्डर करा, छान छान साड्या आहेत. धन्यवाद.
सबस्क्राईब करा, लाईक करा.
सबस्क्राईब करा, नक्की लाईक करा. Thank you so much. धन्यवाद.